शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा स्ट्राईक रेट वाढलेला आहे त्याच्यावरती जर फडणवीस शिंदे अजित पवार सध्याचे देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांना या आत्महत्येच्या वाढलेल्या स्ट्राईक स्ट्राईक रेटविषयी चिंता दिसत नाही मला महाराष्ट्र हे अमरावती नाही तर महाराष्ट्र आत्महत्यांचे केंद्र झाले शेतकऱ्यांच्या आणि का केंद्र सरकार राज्यावरती का सूट घेते आहे का की महाराष्ट्र सरकारनं मोदींच्या पराभवात हातभार लावला महाराष्ट्र राज्यानं बहुमत गमावलं मोदींनी महाराष्ट्रामुळे त्याच्यामुळे या शेतकऱ्यांवर सूट घेतला जातो का अशी शंका आणि चिंता आम्हाला वाटते मग शेतकऱ्यांसाठी जी धोरणं राबवली जात आहे वचन सांगितलं जात मग राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी कोणती धोरणं राबवली नाही किंवा राबवली जात नाही आजही शेतकरी कर्जबाजारी आहे माननीय उद्धव ठाकरे यांनी जे त्यांचं कर्ज माफ केलं तो के त्यांना शेवटचा मिळालेला दिला असा मुख्यमंत्री म्हणून त्यानंतर गेल्या अडीच वर्षात सरकारकडून शेतकऱ्यांसाठी कोणतीही ठोस योजना समोर आली नाही अनेकदा गारपिटी अवकाळी पाऊस दुष्काळ या चक्रात शेतकरी सापडलेला आहे पण सरकार जागेवर नाही सरकार आता विधानसभेच्या कामाला लागलं आहे सरकारला मतं विकत कशी आणि कुठे घ्यायची याची चिंता आहे शिवसेनेला नऊ जागा कशा मिळाल्या किंवा महाविकास आघाडीला एकतीस जागा कशा मिळाल्या ह्याच्यावर त्यांचं संशोधन सुरू आहे महाराष्ट्र पण अमरावतीसारख्या ठिकाणी महत्त्वाच्या त्या जिल्ह्यात इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या करतो ह्याच्यावर त्यांचं कोणतेही भास दिसलं नाही अशा अनेक वेळ काढू पण आहे ना फक्त शिखर बँक घोटाळा आहे का एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जे आमदार आणि खासदार गेलेले आहेत त्यांची अनेक प्रकरणं ही टेबलावरच पडून आहेत त्यांच्या बाबतीत क्लोजर रिपोर्ट बरं का किंवा धीम्या गतीनं तपास हे धोरण सुरूच आहे त्याच्यावरती कोणी काय बोलणार आहे का महाराष्ट्रातलं सरकार हे ईडी सीबीआय इन्कम टॅक्सच्या धाकानंच पाडलं आणि त्या सगळ्यांच्या फायली आजही अनिर्णित अवस्थेमध्ये पडून असतील तर त्यालाही जबाबदार न्यायालय तपास नियंत्रणा राज्य करते हैं उद्धव ठाकरे ने कल प्रधानमंत्री को चैलेंज दिया कि अभी से ही असेंबली चुनाव की तैयारी कर दें कैंपेन शुरू कर दें और दूसरी बात की जो ओरिजिनल सिंबल है उस पर चुनाव नहीं लड़े और प्रधानमंत्री क्या आंध्र प्रदेश में जाके जो चंद्रबाबू नायडू का मैनिफेस्टो है उसके बारे में कहेंगे वो चीज पूरी करेंगे कल शिवसेना का स्थापना दिन था और शिवसेना पार्टी चीफ उद्धव ठाकरे जी ने जरूर एक चैलेंज प्रधानमंत्री मोदी जी को दिया है यह चैलेंज इसलिए है कि शिवसेना हमारे पास से सब कुछ छीन लिया पार्टी का नाम पार्टी का सिंबल सब कुछ छीन लिया हमारे एमएलए हमारे एमपी फिर भी शिवसेना ने संघर्ष किया और महाराष्ट्र में नौ सांसद जीतकर लेके आए अगर हमारे पास हमारा सिंबल रहता पार्टी का नाम रहता तो शिवसेना अपने अकेले दम पर बीस या बावीस सांसद जीतकर लेके आती हमारा चैलेंज है मोदी जी को जिसको आपने हमारा सिंबल दिया है ना वो सिंबल निकाल लो पार्टी का नाम निकाल लो उनको बोलो आपने खुद की पार्टी खुद के सिंबल पर चुनाव लड़िए और फिर महाराष्ट्र में आइए फिर हम दिखाएंगे फिर हम दिखाएंगे महाराष्ट्र फिर भी हमने दिखाया है कि महाराष्ट्र क्या है छत्रपती शिवाजी महाराज का महाराष्ट्र क्या है हमने दिखाया है हमने थर्टी वन सांसद जी के खिलाफ चुनाव लड़कर जीत कर दिल्ली में भेजे जहाँ जहाँ मोदी जी आए वहाँ सब जगह पे हमने मोदी जी का और उनके पार्टी का पराभव है मुख्यमंत्री महोदय त्यांची आता या राज्याच्या जनतेने ठासून मारलेली आहे बरं का त्याला मलम लावत बसा चोरलेलं चिन्ह धनुष्यबाण आणि चोरलेलं शिवसेना हे नाव त्याचा वापर करून निवडून येणं याला ठासून येणं म्हणत नाही बरं का चोरून नेण म्हणतात हे चिन्ह तुमचं नाही हा पक्ष तुमचा नाही नरेंद्र मोदी आणि अमित शाह या महाराष्ट्राच्या शत्रूंच्या मदतीनं तुम्ही ते चिन्ह चोरल त्याचा फटका आम्हाला काही प्रमाणात नक्कीच बसलेला आहे नाही तुम्ही काय आहे तुम तुम्हाला लोकांनी का तु, मतं द्यावं तुमची लायकी काय आहे तुम्ही या राज्यासाठी काय केलं शिवसेनेची स्थापना अठ्ठावन्न वर्षापूर्वी झाली आहे तेव्हा तुम्ही कुठे होतात तुमचा जन्मतरी झाला होता का कोणत्या लढ्यात कोणत्या आंदोलनात तुम्ही होता शिवसेनेच्या मला सांगा तुम्ही फक्त टेंडर आंदोलनामध्ये होतात तुम्ही ठेकेदारांच्या ठेकेदारांसाठीच्या फायद्याच्या आंदोलनामध्ये होतात त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दे मोदी शहा आणि निवडणूक आयोग यांच्या तसबुरी ठेवून त्याची पूजा करा बाळासाहेब ठाकरेंचा फोटो पुजण्याचा तुम्हाला अधिकार नाही ठासून काय नाही तुमची ठासून मारली आहे आणि विधानसभेत ठासून मारू धनुष्यबाण पेरण्याची त्यांच्या आहे म्हणून धनुष्यबाण जे चोरलेलं तुम्ही घेऊन फिरताय ना ते परत करा आणि मग निवडणूक लढा किंमत असेल तर काँग्रेसच्या मतावर बरं मग काय तुम्ही स्वतंत्रपणे लढलात का तुम्ही स्वतंत्रपणे लढलात का हिमती मी म्हणतोय ना धनुष्यबाण बाजूला ठेवा चोरलेला धनुष्यबाण बाजूला ठेवा चोरलेला चोरलेला पक्ष बाळासाहेब ठाकरेंचा उद्धव ठाकरेंचा चोरलेलं चिन्ह हे चोर तर चोरवर शिरजो बरं का चोर तर चोरवर शिरजो हिंमत असेल तर तुमचा पक्ष स्वतंत्र स्थापन करा तुमचं चिन्ह घ्या जे राज ठाकरे असतील त्या काळात नारायण राणे असतील त्यांनी स्वतंत्रपणे पक्ष स्थापन केले उभा परिषदेच्या सर्वोच्च प्रकरण हा अत्यंत महत्वाचा विषय आहे अजित पवार गटाच्या आणि मिंदे गटाच्या चाळीस चाळीस आमदारावर अपात्रतेची टांगती तलवार आहे सर्वोच्च न्यायालयानं काही निरीक्षणं नोंदवलेली आहे की हे अपात्र ठरू शकतात अशा प्रकारच्या भूमिका सर्वोच्च न्यायालयाच्या आहेत अशा वेळेला जे आमदार अपात्र ठरू शकतील आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या संदर्भात एक खटला सुरू आहे अशा वेळेला हे आमदार मतदान करून विधान परिषदेचे आमदार निवडून आणतील हे घटनाबाह्य आहे त्यांना अधिकारच नाही आम्ही संदर्भात सर्वोच्च न्यायालयामध्ये मेन्शन करतो आहोत की ही निवडणूक घटनाबाह्य आहे बेकायदेशीर आहे तुम्ही या निवडणुकीला स्टे दिला पाहिजे शेतकऱ्यांच्या बघा कोकण कोकणात मध्ये अशा प्रकारचे प्रकल्प आणायचे त्यांच्या मित्र उद्योगपतींच्या घशात घालण्यासाठी हे त्यांचं धोरण आहे नाणार असेल वाढवण असेल अशा प्रकारचे घातक समुद्र नष्ट करणारे शेतकरी मच्छिमार बागायतदार कोकणातल्या यांना खतम करणारे अशा प्रकारचे प्रकल्प आणणं हा मोदींचा छंद आहे आणि मग रत्नागिरी असेल सिंधुदुर्ग असेल रायगड असेल हां पालघर असेल म्हणजे वाढवण येथे अशा प्रकारचे प्रकल्प आणून आपल्या मित्र उद्योगपतींचा फायदा करून देण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे मात्र भाजप बोलतोय की पहिल्याच कॅबिनेटमध्ये महाराष्ट्राला सगळ्यात जास्त निधी दिला या बंदरासाठी सातशे हजार दोनशे हा निधी महाराष्ट्राला नसून हा मोदींच्या उद्योगपती मित्रांच्या फायद्यासाठी मंजूर केलेला निधी आहे